C I I म्हणजेच भारतीय उद्योग महासंघाअंतर्गत येणाऱ्या इंडियन डिजिटल गेमिंग सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज मुंबईतील राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ मुख्यालयात झाली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित केलेल्या या सभेत माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित राहत सर्जनशील अर्थव्यवस्थेला असलेल्या सरकारच्या अढळ पाठिंब्यावर भर दिला. संसदेने अलीकडेच ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक मंजूर केलं. हे या क्षेत्राच्या विकासासाठी भारताच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे असं सांगत हे विधेयक एक जबाबदार गेमिंग कार्यक्षेत्र तयार करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. यावेळी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सहसचिव सेंथिल राजन यांनी गेमिंग उद्योगाला पाठिंबा देण्यासाठी सरकारच्या सक्रिय दृष्टिकोनाबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी हितसंबंधित धोरणकर्ते, गेम विकासक आणि उद्योजकांनी भारताच्या वेगानं वाढणाऱ्या डिजिटल गेमिंग आणि ई क्रीडा स्पोर्ट्स क्षेत्राच्या भविष्याबद्दल चर्चा केली. महाराष्ट्राला डिजिटल गेमिंग उद्योगाचे जागतिक केंद्र बनवण्यासाठी एक धाडसी पाऊल उचलत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे गुंतवणुकीबाबतचे मुख्य सल्लागार कौस्तुभ धवसे यांनी औद्योगिकीकरण आणि समर्पित पायाभूत सुविधांद्वारे गेमिंग क्षेत्राला पाठिंबा देण्यासाठी महत्त्वाकांक्षी दृष्टिकोनाची रूपरेषा मांडली. गेमिंग उद्योगात नवोन्मेष आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी राज्य सरकारच्या वचनबद्धतेवर धवसे यांनी भर दिला.
ह्याचं दुसरं टप्पा असा की ह्याला पॉलिसीचा सपोर्ट देणं गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट नवीन असताना त्याला गव्हर्नमेंटला त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं, मुख्यमंत्री साहेबांचं हे ब्रीदवाक्यच आहे की आपल्याला पॉलिसी लेड इंडस्ट्रियलायझेशन करायचं आहे. त्यामुळे आमचं असं मत आहे की आम्ही गेमिंग इंडस्ट्री सपोर्टसाठी एक मिशन मोडमध्ये काम करणार आहे आणि त्यासाठी जे काय लागेल, रिसोर्सेस लागतील, भांडवल लागेल, त्या सगळ्याची परिपक्वता आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि ह्याच्यामुळे इंडस्ट्रीला सपोर्ट मिळेल, आपल्याला पूर्ण जगासमोर चांगले प्रॉडक्ट्स आणि I Ps आणता येतील आणि ओव्हरऑल आपल्या जी डी पीला खूप मोठा सपोर्ट मिळेल.
स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत वर्धा जिल्ह्यात हिरापूर.